हॅलो,
हा नमस्कार साहेब, बोला.
नमस्कार, बोला ना.
नाही, मिस कॉल पडला होता म्हणून.
हो, पडला होता ना, बरोबर.
बोला.
नामदेवराव सुजी बोलता ना?
हो बोला, बोलतोय.
बरं बरं. तुमची माझी कधी ह्याच्या आधी पहिली ओळख,
नाही ना,
दुश्मनी काही?
काहीच नाही.
तुम्ही काय कालचा व्हिडिओ टाकायची गरज नव्हती ना काही? तुम्हाला मी कधी वैयक्तिक बोललो का मी मुद्दाम?
मग मग ऐका ना, आम्ही हवा सोडली, आम्ही उभा कुठं होतो?
बोला ना, बोला बोला बोला.
माझ्या हातात मोबाईल होता आणि माझं नाव कसं काय धरलं तुम्ही?
काय म्हणले?
मी मोबाईल धरून लाईव्ह करीत होतो आणि हवा सोडली म्हणून माझ्या गुन्हा दाखल काम केला तुम्ही.
हा, तुम्ही तर म्हणले ना लाईव्ह नव्हतं ना, काल नव्हतं म्हणून.
कोण म्हणलं?
तुम्ही म्हणले माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे ती आता.
नाही नाही, लाईव्ह लाईव्ह करीत होतो ना मी मोबाईल.
हो ना, पण तुम्ही म्हणले लाईव्ह झालं, काल झालं नाही म्हणून.
लाईव्ह कसं झालं नाही माहिती का? आम्ही लाईव्ह बंद केल्यावर, हा बघा, लाईव्ह बंद केलं तुम्ही त्या गाडीच्या मागे पळालात ना,
तुम्हाला माहिती ना ते कसं झालं नाही तर. कोणाच्या गाडीच्या माग?
त्या मोटरसायकलच्या.
तुम्हाला किती पत पटलं छत्रपती कारखान्याच्या गाडीची हवा सोडून तुम्हाला किती पत पटलं हे सांगा मला पहिलं तुम्ही.
ऐका साहेब, हवा कोणी सोडली तुमच्याकडे हेडिओ आहे ते बघा तपासून.
हा, अहो आहे ना माझ्याकडे व्हिडिओ, आणि त्याला सोडणार नाही बरं का मी, तुम्हाला आज बी सांगतो मी.
आ, काय करायचं तर करा तुम्ही, पण आम्ही सोडलं नाही.
करतो मी त्याला. त्याने हवा सोडली का त्याच्या ना मला नाही झोन का, तर माझं नाव मोहनपुरी नाही, तुम्हाला ते मी सांगतो मी.
हा हा, पण आम्हाला आम्हाला काय तसं बोलू नका.
गांडू नाही मी, गांडू नाही, तुम्हाला सांगतो मी.
आम्हाला तसं काय बोलू नका, आम्ही सोडलेली नाही, आम्ही वाकलेलं बघितलं का हवा सोडलेली?
तुम्हाला एक सांगतो मी, माझ्याकडे व्हिडिओ शूटिंग आहे, कोणी सोडली काय केली तर त्याला सोडणार नाही.
हा हा, तुम्ही बघा मी वाकलेलो का खाली तरी, मी बसलेलो का कुठं तरी खाली.
तुम्हाला सांगतो ना मी साहेब, ऐका ना तुम्ही.
हा
आणि तुम्ही जे व्हिडिओ सकाळी सांगितलं का पूर्वीपासून मला धोका नेते, ही भाषा तुम्ही वापरायला नव्हती पाहिजे, आलं का लक्षात तुमच्या?
हा, मग मग तुम्ही बोललात ना, तुम्ही तुम्ही म्हणलात ना तुमच्याकडे बघतो मी.
बघणार ना मग तुम्ही आमच्या गांधी खान सोडता का, हवा सोडता का तुम्ही आमची?
बघा ना मग, रोडवरच आहे मी, बघा. आज मला सांगा कुठे येऊ, सांगा बघा आम्ही कुठे येऊ.
तुम्ही नका कुठे येऊ, तुम्ही कुठंच येऊ नका हो.
हा सांगा, हा सांगा. माझ्या दुकानावर तुम्हाला ओळख सांगतो, पारगाव कॅम्पला चहा पाणी झालंय आपलं.
बघितलं मी तुमचं, बघितलं दुकान बघितलं, चहा प्याला तुमचा, तुम्हाला अजून
हा, मग कुठे यायचं सांगा मला, मी एकटा येतो.
तुम्ही एकटे येऊच नका ना कुठं,
हा मग सांगा, तुमची माझी दुश्मनी का?
काहीच नाही ना मग. मग तुम्ही ही तुम्ही व्हिडिओ टाकायची गरज काय तुम्हाला?
अहो मग तुमची म्हणायची काय?
तुम्ही कोण जागीरदार का कुठल्या जिल्ह्याचे?
अहो ऐका, तुम्ही माझं नाव घ्यायची काय गरज आहे मग हवा सोडी म्हणून? ज्यांनी सोडी त्याचं घ्या ना.
कोणी म्हणलं तुमचं नाव घेतलंय?
माझं ते व्यापारामध्ये नाव होतं, आता मी बघितलंय जाऊन.
येणार ना मग तुमचं नाव, येणार नाव तुमच्या एफ I R मध्ये.
हा हा, मग येणार मी व्हिडिओ बनवणार ना मग.
हो बरं, बनवा.
हो बनवा बघू.
हो, काहीच अडचण नाही. कधी बघू, कुठे वागायची, मी कुठे येऊ सांगा तुम्ही?
काय मीच येतो, कुठे यायचं सांगा, काय करणार आहेत मला तर मी येतो, आता येतो, सांगा.
कुठे येऊ नका तुम्ही आता,
हा, सांगा कुठे यायचं, काय करणार आहेत तुम्ही बघू.
कुठेच येऊ नका ना. माझा काय संबंध तुमचा?
हा, मग माझा तुमचा तरी आपली दुश्मनी आपला तर मी चहा पाणी झालेलं आहे दुकानावर बरं साहेब.
तुमच्या तुमच्या मला एक सांगा, तुम्ही काल किती जण होता तुम्ही सगळे?
आम्ही जवळपास शे दोनशे जण होतो.
तुम्ही काय व्हिडिओ शूटिंग केली सकाळी?
कोणी?
तुम्ही एकट्यानं का केली मला सांगा ना तुम्ही, का केली?
हो केली ना, मग माझं नाव धरायची काय गरज आहे तुम्हाला? हा, माझं माझं नाव काय घेतलं तुम्ही या मध्ये मग?
व्यापारमध्ये तुमच्या किती एकाच नाव घेतलं मी, तुम्ही सहा हजाराचं नाव घेऊन पंधरा ते वीस जणांचं नाव घेतलंय मी, बरोबर?
पण माझं घ्यायची काय गरज आहे? माझ्या हातात मी कुठं हवा सोडायला बघितलं का तुम्हाला?
हवा सोडली म्हणून नाव घेतलं नाही तुमचं, अडवलं म्हणून नाव घेतलंय साहेब तुमचं.
हा, मग तुम्ही बी आम्हाला काल तिथं थोडं हे केलं म्हणून आम्ही ना व्हिडिओ बनवलाय.
काय केलंय?
तुम्ही म्हणले तुम्ही म्हणले बघू म्हणले.
काहीच केलं नाही तुम्हाला मी काल. आता मग तुम्ही आमच्या उरावर येता का? आमची गाडी अडवता का तुम्ही कारखान्याची?
कोणाला? आम्ही आंदोलन काय तुम- तुमची ना आमची दुश्मनी नाही.
कोणाच्या दुश्मनी नाही तुमची ना आमची, त्याच्यामुळे तुम्हाला सांगायला तुम्ही तुमच्या हिशोबाने राहा, आमच्या हिशोबाने.
आणि काय मला हे दिले काय, धमकी दिले काय?
धमकी नाही हो, धमकी तुम्हाला कशामुळे देऊ मी?
नाही, धमकी द्यायली असली तर मी येतो कुठे यायचं तर.
धमकी देऊ नका हो तुम्ही, तुम्ही फक्त सुरक्षित राहा. धमकी देतच नाही मी तुम्हाला.
कारखाना जर वैयक्तिक धमकी देत असेल तर येतो कुठं बी मी. हा,
तुम्हाला एक सांगतो मी, तुम्हाला एक सांगतो ना मी,
काय म्हणतात?
तुम्ही जेवढे होते का व्हिडिओ शूटिंग कुठे केलं तुम्ही? काय करत होते सकाळी व्हिडिओ शूटिंग करायची माझ्या बद्दल?
तुमचे काय करत होते गुन्हा दाखल करायची आमच्या मग?
करणार गुन्हा दाखल, माझी हवा सोडता गाडीची माझ्या तुम्ही?
आम्ही बी करणार व्हिडिओ शूटिंग. कुठं यायचं सांग तू. हा,
नाही नाही.
हा,
कुठं यायचं सांग मला.
कुठं येऊ नको रे, नीट बोल अजून मी तो.
पुरी पुरी मला मिस कॉल मारला होती, माघारी फोन केला.
ए नीट बोल अजून मी तो.
हा.
व्हिडिओ बनवायची काय गरज होती तुमची?
कशाची? कुठला व्हिडिओ?
अच्छा, चांगले ना.
का बनला व्हिडिओ तो?
हा.
किती जण होता तुम्ही सगळे? तुम बाकीचे नाही, तो का बनला व्हिडिओ?
कोणी तो कशाला नाव घेतलं?
काय म्हणला?
काय झालंय?
वाढवायचं काय?
काय झालंय?
काय म्हणतो
काय झालंय? काय व्हिडिओ? कोणता व्हिडिओ? काय झालंय?
सांगतो मी तुम्हाला कुठला. तर त्यांनी टाकला व्हिडिओ सकाळी, मोहनपुरीपासून माझ्या जीवाला धोका आहे, तो कुठला ऊस पुरवठा अधिकारी काय
कोणता? अहो, जाऊ द्या ना, मिटवा ना. पु- काय एवढं लगेच लावलंय तुम्ही? तुमच्यामुळे सगळा गोंधळ निर्माण व्हायलाय राव.
आमच्यामुळे नाही होतो काय गोंधळ निर्माण?
हा, मग का मग तुम्ही वैयक्तिक
आमचा काय संबंध मला सांगा ना तुम्ही.
कुठे यायचं सांगा.
वैयक्तिक जाऊ द्या ना, हे काय विषय लावलाय तुम्ही?
आम्ही काय लावलं सांगा ना मला तुम्ही. हिने व्हिडिओ टाकायची काय गरज ह्याने?
हे काय म्हणले आज बाया, एका सोडणार नाही म्हणले ते रेकॉर्डिंग आपल्याकडे.
कोणाला? काय ते वैयक्तिक घेऊ नका तुम्ही.
वैयक्तिक नाही हो, कारखानदारी घेतो मी वैयक्तिक.
हा.
मी कुठे बी तयार आहे कशासाठी बी.
हा, कुठे यायचं सांगा, तुमच्या तिथे येत होतो आम्ही. कुठे तुम्ही?
काय म्हणले?
हा, कुठे यायचं तिथे सांगा ना, आम्ही येत होतो आता.
काय म्हणले? कुठंच येऊ नका तुम्ही. तुम्हाला म्हणलं कुठे या म्हणून. वैयक्तिक तुम्ही माझं बदनाम नाव का करायला असं मला म्हणायचं तुम्हाला.
हा. ब- बदनाम बदनामचा विषय नाही हो.
बर
तुम्ही गुन्हे दाखल केले का नाही काल जाऊन?
बर, तुम्ही गाडी हवा सोडता का? दम आहे तुमच्या गाडीत?
हा, आम्ही सोडली का?
कारखान्याच्या गाडीत हवा सोडायचा?
काय म्हणले?
कारखान्याच्या गाडीत हवा सोडत दम, गाडी दम आहे का तुमच्या?
कोणाच्या? ते ती भाषा करू नका साहेब, साहेब ती भाषा करू नका आमच्यासोबत.
ज्यांनी सोडली त्याच्या. हा
गांडी दमन हे ते ना.
बर, कारखान्याच्या गाडीत हवा सोडता तुम्ही?
काय कारखान्याच्या आणि ते ते भाषा वापरू नका तुम्ही आमच्यासोबत.
मी काय म्हणतो तुम्हाला ऐकता का तुम्ही?
काय? हा. हा.
कारखान्याच्या गाडीत हवा सोडायची ताकद आहे कोणाची?
कुणा कुणाची आहे? आ- हा?
कार छत्रपती कारखान्याच्या गाडीत हवा सोडायची ताकद आहे कोणाची?
हा. मी काय म्हणतोय माहिती का, ती भाषा तुम्ही आमच्यासोबत नका करू.
हा बर, कोणासोबत करायची?
हा. हो.
काय करायचं मग आता?